महायुतीचे आपले लोकप्रिय आमदार आणि तरुण तडफदार नेतृत्व आपल्या मतदारसंघाला लाभलेले राजेश दादा विटेकर यांनी या ठिकाणी पाथरी शहरात विठ्ठल मंदिर आणि सोमेश्वर मंदिराच्या विकास कामांसाठी 1-1 कोटी 2 कोटी रुपये या ठिकाणी पर्यटन विभागाच्या मार्फत आणले आणि त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सर्व भक्तांच्या वतीने, या भागातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सत्कार समारंभ आपण आयोजित केलेला आहे आणि त्यांचा जनसमूह हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी कार्यक्रमाने यायला पाथरी शहरात आज 4 ते 5 ठिकाणी वेगवेगळे अशाच प्रकारचे कार्यक्रम असल्यामुळे यायला थोडासा विलंब झालेला आहे. त्याच्याबद्दल सर्वांचे दिलगिरी देखील व्यक्त करतो आणि मी या कार्यक्रमाचे आयोजक आणि आपल्या सर्वांचे सुधाकर दादा बिडकर आणि त्यांच्या सर्व या गल्लीतील सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपले लोकप्रिय आमदार राजेश दादा विटेकर यांचं या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या कार्याचा गौरव करावा. आमदार राजेश दादा विटेकर. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती बाळासाहेब पेंगशे काका यांचं या ठिकाणी बाळासाहेब गावडे यांनी पुष्पहार घालून स्वागत करावं. शाल, श्रीफळ आणि पुष्पहार. आपल्याला पाथरीचे माजी नगरसेवक फैसल भैया चाऊस यांचं रामगुरु शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन स्वागत करते. आपल्या या भागातील ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर लता बोरगावकर साहेब यांचाही बाबाजी पेंढरकर यांना विनंती करतो की पुष्पहार घालून स्वागत करावं.
डॉक्टर साहेब.
यानंतर आपल्या सर्वांचे आध्यात्मिक गुरु असलेले सतीश गुरु मर्डनगावकर यांचे या ठिकाणी गोखले साहेब स्वागत करतील. यानंतर मुकुंदजी दिवाण यांचे या ठिकाणी जयंत चिटणीस हे पुष्पहार शाल श्रीफळ देऊन स्वागत करतील. आपल्या सर्वांना ज्यांनी नेता शाळेच्या माध्यमातून विद्यादानाचं काम केलेलं आहे असे आपले गुरुवर्य शेवाळकर सर यांचं या ठिकाणी सतीश दडके हे शाल श्रीफळ पुष्पहार देऊन स्वागत करतील. 9 वाजलेले आहेत, कार्यक्रमाला भरपूर विलंब झालेला आहे. मी या ठिकाणी आमच्या सोबत असलेले दादांचे सर्व सहकारी अन्सारी असतील, कृष्णा गिराम असेल, चंदूभाऊ हरकाळ असतील, चंद्रशेखर नाईक असेल, भरत हरकाळ असेल आणि सर्व सहकाऱ्यांचं आपले समीर फारुकी या ठिकाणी या सर्वांचं मी या ठिकाणी शब्द सुमनांना आपलं सर्वांचं स्वागत करून घेऊ, कारण दादांना विचार या ठिकाणी भरपूर मांडायचे आहेत, ते वेळ मिळाला पाहिजे. त्यामुळं सर्वांचं आपल्याला या वैष्णोगलीच्या वतीनं, सोमेश्वर मंदिर कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी शाब्दिक स्वागत करतो शब्दपुष्पाने. आणि दादाने एक विनंती करतो, दादा हे सोमेश्वर मंदिर हे जागृत महादेवाचं मंदिर आहे, याला एक भरपूर आख्यायिका आहे आणि या मंदिराची मागील 40 वर्षापासून निस्वार्थ सेवा करणारे या ठिकाणी राहून रामगुरु यांचं आपण पुष्पहार शाल श्रीफळ देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करावा एवढी मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या आजच्या या सोमेश्वर मंदिर येथील राजेश दादा विटेकर यांच्या सत्कार समारंभाचे साठी आलेले व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब काका टेंगशे, फैसल चौक साहेब, डॉक्टर लना बोरगावकर साहेब, सतीश गुरु, मुकुंद दिवाण, शेवाळकर सर आणि या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ आणि तरुण मित्रांनो, या ठिकाणी सोमेश्वर मंदिर आणि विठ्ठल मंदिराला निधी मिळावं अशी नवरात्रामध्ये या ठिकाणच्या सर्व आपल्या भाविक भक्तांनी सूचना केली आणि दादापर्यंत हा निरोप पोहोचवा म्हणून सांगितलं. मी दादाला मुंबईला हा विषय सांगितला की दादा असा असा विषय आहे, ते म्हणजे आपल्याला काय करता येईल, मग त्यांना आपण पर्यटन मधून पैसे देऊ. म्हणलं ठीक आहे दादा. मग त्यांनी मंगळवारी पत्र दिलं आणि लगेच पर्यटन मंत्र्यांना आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना फोन केला की मला आजच्या आज हा प्रस्ताव पाहिजे. दादा इकडे मंगळवारी निघून आले, मला म्हणले तुम्ही इथंच थांबा आणि ते पत्र घेतल्याच्या नंतर तुम्ही पाठवलं या. इतक्या तत्परतेने दुसऱ्या दिवशी आपल्याला ते पत्र मिळालं आणि तो विकास, या दोन्ही मंदिराचा जो विकास आराखडा आहे 1-1 कोटी रुपयांचा, तो विकास आराखडा जिल्हाधिकाऱ्यांनी बनवून या ठिकाणी शासनाकडे सादर करण्याबद्दल तिथून तातडीचे आदेश काढले आणि या सुट्ट्या संपल्याच्या नंतर ती सर्व प्रक्रिया पूर्ण होणारच आहे. पण दादासारखा माणूस आपल्या भागातील पाथरी शहरातील विकासाचे प्रश्न घेऊन गेल्याच्या नंतर ते किती तत्परतेला आणि तात्काळ त्याच्यावर कारवाई करतात याचा अनुभव आम्हाला ते आमदार झाल्यापासून आलेला आहे. बाकी काही नाही. तर या दोन्ही मागण्या आपण विचारात घ्याव्यात अशी आपल्याला विनंती करतो आणि आपण या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करावं, संवाद साधावा अशी विनंती करतो.
आज आपल्या वैष्णव गल्ली येथे होत असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्यासोबत आलेले आमचे सहकारी आदरणीय दादासाहेब टेंगसेजी, उपस्थित आदरणीय डॉक्टर बोरगावकरजी, उपस्थित फैसल चाऊसजी, सुधाकर दादा विटकरजी, आदरणीय माझे गुरु सतीश गुरु शेवाळकर सर, मुकुंदजी दिवाण साहेब उपस्थित, संजू भाऊ, सर्व या परिसरातील, या नगरातील माझे सर्व वडीलधारी, माझे सर्व तरुण मित्र, बंधू भगिनी, खरं तर आज जनसंवादाचा कार्यक्रम तुमच्या आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मागच्या एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या शहरामध्ये बऱ्याचदा येण्याचा योग आला, बऱ्याचदा आम्ही त्या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने फिरलो, परंतु आपल्या सर्वांशी असा समोरासमोर संवाद, समोरासमोर कधी भेट त्या ठिकाणी झाली नाही. अगदी 20 दिवसामध्ये उमेदवारी घोषित झाली आणि 20 दिवसामध्ये पूर्ण प्रचार करून मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी होती आणि त्या 20 दिवसामध्ये आपल्या या मतदारसंघाच्या व्याप्तीनुसार कदाचित तुमच्या आणि आमच्यामध्ये संवाद, तुमच्या आणि आमच्यामध्ये समोरायचा त्या ठिकाणी वेळ कमी आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. परंतु एक वर्षामध्ये काम करत असताना जिथे जिथे आपल्याला शक्य होईल त्या त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना या ठिकाणी आवर्जून अवगत करू इच्छितो, आवर्जून सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो, या मतदारसंघाची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे. भौगोलिकदृष्ट्या, लोकसंख्येच्या दृष्टीनं, मतदारसंख्येच्या दृष्टीनं सर्वात मोठा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आपल्या या पाथरी विधानसभा मतदारसंघ आहे. जवळपास 3 मुख्य तालुके आणि परभणी तालुक्यातील 65 गावे मिळून असा हा मतदारसंघ आहे निर्माण होणार आहे. मी आपल्या सर्वांना सांगतोय की अशा पद्धतीची कोणीही मनामध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका, कोणालाही कसलाही त्रास होणार नाही या बाबतीत मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष ठेवून आणि हे भरोसा आपल्याला आज आपल्याला कोणालाही कशी अडचण येणार नाही. सुटसुटीत पद्धतीनं आपल्याला कुठेही बाधा न पोचता कशा पद्धतीने या शहराला पुढे घेऊन जाता येईल, या संस्थांना पुढे घेऊन जाता येईल, याच्यावर आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. त्याबद्दल आपण कोणीही गैरसमज त्या ठिकाणी निर्माण करता कामा नये, मनामध्ये गैरसमज होऊ देऊ नका, अशा पद्धतीची सुद्धा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. अनेक विषयाला हात घालत असताना निश्चित प्रमाणामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की भविष्यामध्ये आता नुकत्याच 10 नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा मागं पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आचारसंहिता कधी पण लागू शकते आणि अशा परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागल्याच्या नंतर आपल्या भागामध्ये, आपल्या या नगरामध्ये, आपल्या या गावामध्ये सुद्धा नगर परिषदेची निवडणूक त्या ठिकाणी लागणार. एक नव्यानं सुरुवात या मतदारसंघामध्ये झालेली आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, माझ्या सर्व तरुणांच्या सहकार्यानं मी माझ्यासारखा एक कार्यकर्ता आमदार झाला आणि माझी जिम्मेदारी या मतदारसंघाला पुढे घेऊन जाण्यासाठी, या मतदारसंघाला कुठेतरी आता काहीतरी एक बदल घडवून जाण्यासाठी एक माझी स्वतःची जिम्मेदारी असल्या कारणानं माझंही ते स्वप्न आहे, त्या पद्धतीने मी काम करत आलो. परंतु हे करत असताना मात्र निश्चित काही साथीदारांची मला गरज आहे, काही सहकारी मला त्या ठिकाणी अपेक्षित आहेत, आवश्यक आहेत. त्या सहकार्यासाठीची ही निवडणूक आहे. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्व महायुतीच्या घटक पक्षाला विचारून महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक चांगला दर्जेदार पॅनल करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. एक चांगले तरुण कार्यकर्ते जे समाजासाठी काम करतात, समाजामध्ये काम करतात, आपल्या भागाच्या, आपल्या गल्लीच्या, नगराच्या, शहराच्या विकासासाठी ज्यांना जाण आहे, ते तळमळ करतात की सर्वसामान्यांसाठी, अशा सर्व तरुण कार्यकर्त्यांना आम्ही समोर घेऊन, तरुण कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहे. निश्चित मात्र आपल्या सर्वांना विनंती आहे, ह्या सर्व तरुण कार्यकर्ते जे समाजासाठी झटणार आहेत, आपल्या विकासासाठी झटणार आहेत, आपल्या गल्लीसाठी झटणार आहेत, ज्यांना पूर्ण विकासाची जाण आहे, आपल्या गावामध्ये गल्लीमध्ये रस्ता झाला पाहिजे, आपल्या गल्लीमध्ये सभामंडप झाला पाहिजे, नाली झाली पाहिजे, नाली स्वच्छ झाली पाहिजे, नाली त्या ठिकाणी रोज साफ केली पाहिजे, आपलं गल्ली त्या ठिकाणी स्वच्छ असली पाहिजे, आपलं नगर त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. ही जाण असलेल्या सर्वसामान्यांचे तहसील असेल, नगरपालिका असेल, घरकुल असेल, अनेक विषय असतील, त्याचेच प्रश्नाची जाण असलेले काही कार्यकर्त्यांना आम्ही त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहोत. त्या तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीशी निश्चित प्रमाणामध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असला पाहिजे, माझ्या सर्व तरुणांचं सहकार्य असलं पाहिजे, ही सुद्धा नम्र विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने त्या ठिकाणी करत आहे. कारण या शहराला निश्चित प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी मी गेलो, माझ्या 5 दिवसापासून फिरत आहे. 5 दिवसामध्ये फिरत असताना बऱ्याच ठिकाणी त्याच त्याच अडचणी, बऱ्याच ठिकाणी तेच लोक आम्हाला सांगतात की माझ्या भागात ही अडचण आहे, माझ्या भागात ही अडचण आहे, माझ्या गल्लीत ही अडचण आहे. पण आजपर्यंत आम्ही विचार करू, मी काही इथं टीका टिप्पणी कोणावर करायला आलो नाही. अनेकांना तुम्ही लोकांनी संधी दिली, अनेकांना तुम्ही संधी देऊन त्या ठिकाणी त्यांना वारंवार संधी देऊन पाहणी केलेली आहे की आपल्या भागामध्ये काही बदल होतो का नाही. परंतु एक संधी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मागत की परिवर्तन या मतदारसंघामध्ये झालेले माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही सहकार्य केलेले, आता माझ्या विनंतीला मान देऊन माझ्यासोबत असणाऱ्या टीमला सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. निश्चित प्रमाणामध्ये ही सर्व मंडळी निश्चित तुमच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपस्थित असतील, तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असतील आणि या शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी ते रात्राचा दिवस एक करतील. अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. अनेक विकासाचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे, अनेक घरकुलाच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, सभामंडपाच्या माध्यमातून असेल, शाळेच्या माध्यमातून असेल, आरोग्याच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, हे सर्व प्रश्न पुढे घेऊन जायचे असतील तर निश्चित प्रमाणामध्ये ही सर्व टीम आम्हाला आवश्यक आहे आणि ती टीम तुम्ही माझ्या पाठीशी उभं करताल ही सुद्धा अपेक्षा आजच्या निमित्तानं तुमच्याकडे या ठिकाणी व्यक्त करत आहे. आज संजू भाऊंना सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रस्तावित केलं, दादासाहेबांनी मनोगत व्यक्त केलं आणि आज आपल्या सर्वांच्या जागृत देवस्थान असलेलं ह्या सोमेश्वर मंदिर आहे.
मी स्वतः सोमेश्वराचा भक्त आहे, मी नरसिंहाचा भक्त आहे, साईबाबांचा भक्त आहे. निश्चित प्रमाणामध्ये धार्मिक संप्रदायामध्ये वाढलेला माणूस आहे. मला सुद्धा धर्माची, मला सुद्धा संप्रदायाची आणि देवाची मला फार मोठ्या पद्धतीने भक्ती आहे. मी स्वतः त्या ठिकाणी फार श्रद्धाळू असल्या कारणानं संजू भाऊची माझी मुंबईत भेट झाली आणि त्या ठिकाणी संजू भाऊने मला सांगितले की दादा, पाथरी शहरामध्ये दोन मंदिरं अशी आहेत की फार पुरातन आहे, त्याचा इतिहास कोणालाही आजपर्यंत माहित नाही. एक स्वयंभू असलेली मूर्ती आहे, स्वयंभू असलेले मंदिर आहे, स्वयंभू असलेली त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना झालेली आहे, त्याची कोणालाही इतिहास माहित नाही. त्या मंदिरांचा विकास त्या ठिकाणी मला करायचा. मी त्यांना विचारलं, भाऊ कुठले तुम्ही सांगा. त्यांनी सांगितलं की साईबाबा मंदिराच्या समोर असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि दुसरं सोमेश्वर मंदिर. आणि मी म्हणत आपण काय केलं पाहिजे? ते म्हणजे आपल्याला तर सध्या कुठला निधी नाही, पण भविष्यामध्ये 2 महिन्यामध्ये निधीची सुरुवात राज्य सरकारच्या माध्यमातून होणार आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही मला पत्र द्या आणि या पाथरी शहरामध्ये 2 मंदिराला मला 1-1 करोड रुपये त्या ठिकाणी द्यायचे. ते 2 मंदिराला 1-1 करोड रुपये आपण त्या ठिकाणी देऊ आणि त्याचा कशा पद्धतीने विकास करता येईल ते आपण त्या ठिकाणी ठरवू. मी लागली त्यांना त्या ठिकाणी पूर्वपत्र दिलं, त्यांनी टाईप केलं आणि टाईप केल्याच्या नंतर पर्यटन विभागाकडून जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीचं पत्र आलं आणि या दोन्ही मंदिराचे 1-1 करोड रुपयांचे विकास आराखड्याचे प्रस्ताव तातडीने पाठवावे अशा पद्धतीचं पत्र त्या ठिकाणी आपल्याकडे मिळालेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आता 1 करोड रुपये विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि 1 कोटी रुपये मध्ये आपल्या या सोमेश्वर मंदिरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये कशा पद्धतीने विकास करायचा, कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करायची आहे, या कशा पद्धतीने या मंदिराला पुढे घेऊन जायचंय, काय विकास केला पाहिजे, आता त्याचा आराखडा भाऊ तुम्ही आणि सर्व मंडळी या संस्थांची त्या ठिकाणी करावी. लवकरात लवकर तो प्रस्ताव आपल्याला मुंबईला गेल्याच्या नंतर त्याच्यावर आपण निधी टाकू आणि या मंदिराला जे जागृत आहे, पुरातन आहे, त्याला आपण एक चांगल्या पद्धतीनं नावरूपाला आणण्यासाठी त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू आणि निश्चित प्रमाणामध्ये या शहराला पुढे घेऊन जाण्यामध्ये त्याचा खऱ्या अर्थानं वाटा असेल हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहून त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करू. असे अनेक विषय या माध्यमातून आपल्याला करायचे असल्या कारणानं मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतोय की भविष्याच्या दृष्टीमध्ये जसं मी तुम्हाला विनंती केली आहे त्या विनंतीला मान द्यावा आणि जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून आम्ही पॅनल करणार आहोत त्या पॅनलच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण सर्व वडीलधाऱ्यांनी ताकद द्यावी, माझ्या सर्व तरुणांनी सहकार्य करावं आणि या शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी कुठेतरी आपण सर्वांनी हातभार लावावं अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती करतोय. अनेकांना अनेक वर्ष तुम्ही संधी दिली आहे, कुठेतरी आता आमच्या विनंतीला मान देऊन या शहरामध्ये एक परिवर्तनाच्या माध्यमातून एक नवीन कार्यकर्त्याला आपण त्या ठिकाणी संधी द्यावी, ती सुद्धा आजच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय. एक आमदार निवडून आलेला आहे, तुमच्या पैकीचा आहे, तुमच्या हक्काचा आहे, तुमच्या मनगटात बसणारा मी त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे, म्हणूनच तुम्हाला कोणालाही गैरसमज होऊ नये, म्हणून तुम्हाला कोणालाही न्यूनगंड मनामध्ये तुमच्या येऊ नये, म्हणून आजपर्यंत कोणी आमदार तुमच्या दारी आला असेल नसेल मला माहित नाही, पण माझी काम करण्याची पद्धत फार वेगळी. मी आठवड्यातला एक दिवस पाथरी तालुक्यासाठी दिलेला असतो, गुरुवारचा दिवस पाथरीमध्ये असतो आणि पाथरीमध्ये रेस्ट हाऊसला असतो, अनिल भाऊकडे असतो, दादासाहेबांकडे असतो, जिथं शक्य आहे तिथं मी त्या ठिकाणी जात असतो. जे नागरिक माझ्याकडे येत असतात त्यांचे काम त्या ठिकाणी सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि त्या दिवशी मी SDM ला सांगितलं असतं की तुम्ही पाथरीत थांबायचं, मी PI ला सांगितलेलं असतं की तुम्ही पाथरीत थांबायचं, तहसीलदारांना सांगितलं असतं की तुम्ही पाथरीत थांबायचं, सीओना सांगितलं असतं की तुम्ही पाथरीत थांबायचं. अनेक लोक माझ्याकडे येत असतात, अनेकांची कामं असतात, ते कामं त्या ठिकाणी मार्गी लागलीच पाहिजे. त्याच्यासाठी HOD म्हणून तुम्ही तुमच्या मुख्यालय असलं पाहिजे. आणि माझा फोन आल्याच्या नंतर त्या सर्व जे काही नागरिक असेल, त्याचं कुठलंही काम असेल, घरकुलाचा असेल, त्याच्या रस्त्याचा असेल, क्षेत्राचा असेल, पांधन रस्त्याचा असेल, कुठलाही विषय असेल, त्या ठिकाणी ते काम तुमच्या माध्यमातून फोन आल्याच्या नंतर, तो व्यक्ती तुमच्याकडे आल्याच्या नंतर, तो नागरिक तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्याचं काम तुम्ही प्राधान्यानं सोडवलं पाहिजे, हे त्यांनी त्या ठिकाणी मी सूचना देत असतो. आणि अनेकांचे विषय आतापर्यंत बऱ्याचदा मार्गी लागलेले आहेत. अनेक लोक मला म्हणतात की तुमच्यामुळे आज आमचे हे काम झालेले आहे. आम्ही त्या ठिकाणी सांगतो की लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने जी जिम्मेदारी त्याची असते ती जिम्मेदारी मी त्या ठिकाणी पार पाडत आहे. आणि तुम्ही आम्हाला निवडून दिलेले आहे, तुम्ही आम्हाला ती संधी दिलेली आहे, मग त्या संधीचं तुम्ही आज जायचं काय नंतर करायचं का? म्हणून जेवढा काय वेळ आहे तेवढा तुमच्यामध्येच त्या ठिकाणी आम्ही घालवत असतो, तुमच्या कामामध्येच त्या ठिकाणी आम्ही घालवत असतो. म्हणून मी गुरुवारचा असेल इथं असतो, नाही गुरुवारी येणं झालं शुक्रवारी येतो, जर गुरुवारी येणं होणार नसेल तर बुधवारी येऊन जातो. येत असताना मात्र मी सर्वांना सांगत असतो एक दिवस अगोदरच उद्याचा दिवस मी पाथरीसाठी उपलब्ध आहे. मग त्या ठिकाणी माझी सर्व वडीलधारी असतील, तरुण असतील, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्या भागामधला काही विकासाचे प्रश्न असतील किंवा अन्य काही बाबी असतील त्याच्यावर चर्चा करण्यासाठी असेल किंवा तो प्रश्न तुमचे सोडवायचे असतील तर निश्चित प्रमाणामध्ये तुमच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी मी उपस्थित असतो. त्या ठिकाणी आपण यावं, संवाद साधावा, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये त्या ठिकाणी कम्युनिकेशन ठेवावं, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये त्या ठिकाणी समन्वय ठेवावा आणि तुमचे सर्व कामं त्या ठिकाणी पूर्णत्वास करून घ्यावे, एवढी सुद्धा विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने या ठिकाणी करतोय. म्हणून आज बऱ्याच दिवसांना या ठिकाणी येण्याचा योग आलेला आहे, तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला या सर्व गोष्टीचा जाणीवपूर्वक उलगडा या ठिकाणी करत असतो, करत आहे. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना बोलतो. अनेक विषय आहेत, भविष्याच्या दृष्टीमध्ये काम करत असताना अनेक विषयाला आपल्याला हात घालायचा आहे. साई संस्थांच्या आराखड्याबाबतीत गैरसमज होणे त्याचा मी उलगडा या ठिकाणी केलेला आहे. हे संस्थान असेल, असे या शहरामध्ये जे जे काही विषय असतील ते संजीव भाऊ आपण सर्व त्या ठिकाणी पुढे घेऊन जाऊ, एक आराखडा त्या ठिकाणी करू. अनेक शहर नवीन या अनेक नगर या शहरामध्ये त्या ठिकाणी वसलेले आहेत. अनेक नगरांमध्ये जाण्याचा मागच्या 4-5 दिवसामध्ये योग आलेला आहे. सुंदर शहर या ठिकाणी होत आहे, चांगल्या पद्धतीचा विस्तार या शहराचा होत आहे आणि अनेक त्या ठिकाणी नवीन नवीन नगर होऊन अनेकांची त्या ठिकाणी नवीन बांधकामं सुद्धा या ठिकाणी या शहरामध्ये होत आहे. खऱ्या अर्थानं एक चांगलं वैभव या शहराला त्या ठिकाणी मिळत आहे. आणि माझी सुद्धा जिम्मेदारी आहे या शहराला त्या ठिकाणी आपण या नेतृत्व पाथरी विधानसभेचं नेतृत्व करतो, पण पाथरी मागं नाही राहिलं पाहिजे, पाथरी खाली आपण आणखी पुढे गेलं पाहिजे, ही सुद्धा माझी जिम्मेदारी असल्या कारणानं जेवढं काही मला करता येईल तेवढं मी करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करत आलेलो आहे आणि भविष्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. हा सुद्धा शब्द, हे सुद्धा वचन तुम्हाला सर्वांना या ठिकाणी देतोय. परंतु लागणाऱ्या सहकार्याचा ग्रुप त्या ठिकाणी मला तेवढ्याही ताकदीनं, तेवढ्याही गरजेचं असल्या कारणानं तो सहकार्याचा पॅनल किंवा सहकारी मला त्या ठिकाणी आपण सर्वांनी निवडून द्यावे ही सुद्धा आजच्या निवेदनात मला विनंती करतो. बराच वेळ झालेला आहे, मला यायला या ठिकाणी वेळ झाला. एक दोन कार्यक्रम ठरले होते, परंतु काही तरुण कार्यकर्ता आग्रह असतो की या ठिकाणी गेलं पाहिजे, त्या गल्लीत गेलं पाहिजे, त्या नगरात गेलं पाहिजे, तिथे लोक वाट पाहायला लागले. काही ठिकाणी आम्हाला ठरल्याप्रमाणे दोन कार्यक्रम होते, पण ठरल्याप्रमाणे आम्हाला चार कार्यक्रम एक्स्ट्रा करावे लागले. म्हणून या ठिकाणी येण्याला विलंब झाल्याबद्दल तुमच्या सर्वांची या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या सर्वांच्या या ठिकाणी मनोगत ऐकला त्याबद्दल आणि आमचा आयोजक असतील सर्व मंडळी तुम्ही सर्वांनी मिळून जो आमचा सन्मान केला त्याबद्दल तुमच्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी मिळून जे मला सहकार्य केलेले आहे, माझ्या सर्व वडीलधारी असतील, माझे सर्व तरुण असतील, तुम्ही सर्वांनी मिळून जे मला सहकार्य केलेले आहे, मला तुमचा सर्वांचा लोकप्रतिनिधीमध्ये तुमच्या सर्वांचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून कोटी कोटी आभार व्यक्त करतो. माझा लांबलेला मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.